नमस्कार. परफेक्ट हलवाई स्टाईल गाजर हलवा करायचा असेल आणि तो देखील मिल्क पावडर आणि खव्याचा न वापर करता, तर हा व्हिडिओ माझा पूर्णपणे पहा. एक घास खाल्ला की हा हलवा एक नंबर झालाय असं म्हणणारच. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. गाजर हलवा करण्यासाठी मी ह्या ठिकाणी एक किलो अशा प्रकारचे लालबुंद लांबसडक असे गाजर घेतलेले आहेत. गाजराचा खालचा आणि पुढचा भाग थोडासा कट करून पिलरच्या साहाय्याने सर्व गाजराची मी सालं काढून दोन ते तीन वेळा हे गाजर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. गाजर हलवा करण्यासाठी अशा प्रकारच्या लांब सडक आणि लालबुंद गाजराचाच वापर करावा, त्यामुळे गाजर हलव्याला खूप कलर छान येतो. आता हे सर्व गाजर बारीक किसणीने किसून घेणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण हे गाजर किसून घेऊयात. तर सर्वात प्रथम पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने दोन चमचे साजूक तूप टाकून घेणार आहोत. मध्यम आचेवरती तूप वितळल्यानंतर त्यामध्ये जो गाजराचा किस करून घेतलेला आहे तो टाकून घेऊयात. लहान किसणीने गाजर किसून घेतल्यामुळे गाजर हलवा करण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. गाजराचा किस पॅनमध्ये टाकून झाल्यानंतर तुपावरती हा गाजराचा किस दोन मिनिटं अशा प्रकारे परतून घेणार आहोत. अशा प्रकारे गाजराचा किस परतून घेतल्यामुळे गाजरातील पाण्याचा अंश हा कमी होतो आणि त्यामुळे गाजर हलव्यासाठी लागणारे वस्तूंचा आपल्याला अंदाज येतो. झाकण न ठेवता गाजराचा किस तुपावरती परतून झाल्यानंतर अजून पाच मिनिटं आपण त्यावरती झाकण ठेवून हा गाजराचा किस मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून गाजराचा किस शिजवून घेतल्यामुळे लगेच आणि मऊसूत असा गाजराचा किस शिजला जातो. पाच मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेले आहे. छान मऊसूत असा गाजराचा किस इथे शिजलेला दिसत आहे. गाजरातील पाणी पूर्णपणे कमी झाल्यामुळे आता गाजराच्या किसामध्ये दूध आणि साखर किती टाकावी ह्याचा अंदाज येतो. आता त्यामध्ये अर्धा लिटर उकळते दूध टाकून घेणार आहोत. एक किलो गाजरासाठी ह्या ठिकाणी मी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर गॅसची आच मध्यम करून अजून पंधरा मिनिटं गाजराचा किस हा दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. गाजराचा किस शिजत असताना मध्ये मध्ये तो थोडासा परतून घ्यावा. पंधरा मिनिटांनंतर ह्या ठिकाणी दूध पहा छानपैकी आटलेले दिसत आहे. खवा किंवा मिल्क पावडरचा वापर न करता छान दाणेदार असा इथे गाजर हलवा दिसत आहे.
आता त्यामध्ये अर्धा कप साखर, बारीक केलेले काजू आणि बदामाचे काप आणि पोह्याच्या चमच्याने एक चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे. गाजर देखील हलकेसे गोड असतात, त्यामुळे साखरेचे प्रमाण हे तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आपण हे साखरेमध्ये गाजराचा किस व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. साखरेचे पाणी झाल्यानंतर मंद गॅसवरती अजून आठ मिनिटं आपण हा गाजराचा किस शिजवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी बऱ्यापैकी साखरेचे पाणी हे आटलेले आहे. अशा प्रकारे गाजर हलवा करण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, परंतु चवीला मात्र हा एक नंबर होतो. गाजर हलव्यातील साखरेचे पाणी तुम्ही पूर्णपणे आटवले की गाजर हलवा खूप ड्राय होतो. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने एक चमचा साजूक तूप आणि अर्धा चमचा वेलची पावडर टाकून मोठ्या गॅसवरती एक मिनिटभर हे आपण अशा प्रकारे परतून घेणार आहोत. वेलची पावडर टाकताना कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झालेलं नाही आहे, परंतु तूप टाकताना अर्धा चमचा वेलची पावडर जरूर टाका. अशा प्रकारे मोठ्या गॅसवरती एक मिनिटभर तुपावरती परतून घेतल्यामुळे गाजर हलव्याला खूप छान चकाकी येते. गाजर हलवा करण्यासाठी कोणत्याही शॉर्टकटचा वापर न करता एकदा तुम्ही अशा प्रकारे हलवाई स्टाईल गाजर हलवा करून पहा. गाजर हलवा तयार झाल्यानंतर आता मी सर्व्ह करून घेणार आहे. अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये हलवाई स्टाईल हा गाजर हलवा तयार होतो आणि एकदा केला की परत परत कराल याची मी खात्री देते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.